आज रंगात आली कोंढणपूरची ही पावन पवित्र भूमी. म्हणून पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. वा, जिथे हरीचे. चंद्रकांत यादव, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, उद्योग आघाडी, खडकवासला मतदारसंघ. आलेत का चंद्रकांतजी यादव? कुठे आहेत? चंद्रकांत यादव बघा, कुठले आलेत का? हा, थांबा, ते निर्णय घेत्याल. मधुकर अण्णा आणि सचिन भाऊ आहेत, दोघांचाही. हा, काय घामाघूम झाल्यात बघा, अंगाचा चिखल झालाय. चला निलेश, निलेश, कुस्ती करायची. महाराष्ट्र गाजवलाय, कोंढणपूरचं मैदान गाजवा. हो, सूरज चोरगे आणि कुस्तीकडे लागली. मध्ये घ्या, मध्ये घ्या. प्रथमेश, प्रथमेश, निकेतन. हा निकेतन, पहा प्रथमेश, ऐकायचं प्रथमेश बाळा. निकेतन, निकेतन. रंजन खंडागळे कॉमेंट्रीसाठी 100 रुपये, धन्यवाद. चला पाहुणे दय सुरेशराव मुजुमले खंडागळे पाहुणे आमचे, म्हणून म्हटलं तर तुमचेही पाहुणे म्हणजे आमचेही पाहुणे. चला व्याही आहे. चला पैलवान, ऐका निकेतन, शबास. याला म्हणतात चपळता चलाकी. वारे वा बहात्तर. मागे जायचं नाही, मागे जायचं नाही. अवताडे पैलवान प्रथमेश, मागे सरकू नका, मागे सरकू नका. मध्ये या, तशाच पोझिशनला मध्ये या. अरे मध्ये या बाळांनो. थांबा की. ऐका सूरज चोरगे, सचिन भाऊ पाहायला लागले बघा. तुम्ही दोघं निर्णय घ्या.
काय यांना सांगून वैताग आला.
जवळचा आता स्पर्धा जिंकून आलाय तो, नॅशनललाही चमकलाय, बाबा चोरग्यांचा चिरंजीव. आणि शबास, एक तुफानी कुस्ती मैदानात चालली. तीनच कुस्ती आता बाकी आहेत मैदानात. आणि शिवराज राक्षे, रविभाऊ मुजुमले आलेत का शिवराज भाऊ? मग बोलवा ना की आता आखाड्यात. शिवराजजी या, मजा नाही राव परत परत बोलवायला. या लोकांना दर्शन द्यायचं असतं. आपली एक नंबरला का तर डबल महाराष्ट्र केसरी, केवढी आपल्या जिल्ह्याची शान आहे. महाराष्ट्राचा अस्सल पैलवान शिवराज, या मैदानात दर्शन द्या. आपलं खूप प्रेम करणारी मंडळी आहे.
हे गावली पाय, हे गावला पाय.
त्यामुळं पटकन या,
हा.
पटकन या सगळे मंडळी.
ग्रामस्थ या ठिकाणी आपल्याला आमंत्रित करतायत, दर्शन द्या आणि लगेच तयारी किंवा तयारी करत असला तरी हरकत नाही आता, कारण 2-3च कुस्त्या बाकी. महारुद्र काळे तयारीत राहा, वैभव माने तयारीत राहा. 2 नंबरची कुस्ती रोहित शिंगाडे, आकाश रानवडे आखाड्याजवळ येऊन थांबा. जखमी झालंय का? पायाला लागल्यामुळं अण्णा निर्णय घेतील बरोबरीत. आता गदा कोणाला देणार? यस, ठीक आहे, गदा त्या कुस्तीवरती होती आणि सिद्धार्थ निखिल सिद्धार्थ कांबळे यांच्या वतीनं मानाची गदा होती, स्वर्गीय सिद्धार्थ कांबळे यांच्या स्मरणार्थ. वा, अरे बाबा निकेतन मध्ये घ्या, सारखीच कडला पण देते राव. चला निलेश केदारी, आपला रोहित शिंगाडे, आकाश रानवडे या की. अरे पटकन बोलून यावं पहिलवान लगेच. हा, अनिकेत मांगडे पायाला दुखत झाल्यामुळं रोहित शिंगाडे लढणार आहे. आकाश रानवडे, रोहित आला का? रोहित शिंगाडे, आकाश रानवडे, नंदेगाव तालुका मुर्शिद झाला. आकाश आहे का? आकाश, आकाश आहे का? सुमित नाही. चला आहे का आकाश रानवडे? आहे का आकाश? आहे का? ते आपल्या बाबर पैलवान आलेत का? महाराष्ट्र ग्रीको रोमनचे केसरी, महाराष्ट्र केसरी ग्रीको रोमन स्टाईल सुमित. आकाश रानवडे आहे का? पहिला पुकार. आकाश रानवडे दुसरा पुकार आणि आकाश रानवडे तिसरा अंतिम पुकार. ही कुस्ती शिवाजी गेनबा मजुमले अग्निशामक दल अधिकारी आणि सचिन साहेबराव मजुमले मदत प्रतिष्ठानचे अध्यक्ष पुरस्कृत कुस्ती होती. आणि अनिकेत मांगडे सुद्धा त्याच्या जागेवरती रोहित शिंगाडे हे पैलवान आपण घेतलेले आहेत. आकाश रानवडे आलात का? नाही, आता पुकार दिलाय, दिला असताना आवाज लगेच. हा, ते पाकिट द्या शिवाजीराव गेनबा मुजुमले. बोला रवी भाऊ.
आता 2 नंबरच्या कुस्तीला गदा दिली जाईल सिद्धार्थ कांबळे यांच्या स्मरणार्थ निखिल सिद्धार्थ कांबळे यांच्या वतीनं. आता पैलवान जखमी झाल्यामुळं त्या ठिकाणी आता ती महारुद्र काळेल आणि वैभव माने. ऐका ती कुस्ती, त्याचा सन्मान करा आता. शिवाजीराव गेनबा मुजुमले अग्निशामक अधिकारी आणि सचिन साहेबराव मुजुमले मदत प्रतिनिधी अध्यक्ष पुरस्कृत कुस्ती होती. एक पैलवान गैरहजर आहे, एक पैलवान गैरहजर आहे.
जाऊ का?
आकाश रानवडे. चला
येऊ का? येऊ का?
ऐका, आकाश रानवडे बहुतेक गैरहजर आहेत, आपण पुकार दिलेले आहेत. आता ते पैलवान बघा पुकारा. आता या ठिकाणी रोहित शिंगाडे हा पैलवान, त्याचा जोड गैरहजर आहे. त्याच्या जोडी जर कोण खेळणार असेल तर पटकन या. ही संधी आपल्याला फक्त कोंढणपूरच्या मैदानात ही संधी. शिवाजीराव मुजुमले स्वतः त्याला फिरवतायत रोहित शिंगाडेला. हे बाळा प्रथमेश, निकेतन, ऐका, तुम्ही कडेला दोघं सारखं पाहताय, मध्ये निकाल लागला पाहिजे. बीचो बीच फैसला होना चाहिए. सांगितलं सांगितलं. निलेश सिद्धार्थ कांबळे 2 नंबरची कुस्ती महारुद्र काढेल वैभव माने तयारी द्या. चला महारुद्र काढेल वैभव माने मैदानात या. दोघांनाही पहिला पुकार, लगेच कुस्ती लावायची. शिवराज राक्षे शांती कुमार तयार रहिए. 1 नंबर 5 लाख रुपए, 5 लाख तयार रहा. चला हा त्याचं मानधन सांगितलं ना, रोहित जांगडे आपला त्याला देऊन टाका मानधन. शिवाजी गेनबा मुजुमले आणि सचिन साहेबराव मुजुमले मदत प्रतिनिधींचे अध्यक्ष, अग्निशामक दलाचे अधिकारी आणि प्रसिद्ध पैलवान शिवाजीराव गेनबा मुजुमले द्या त्यांना बक्षीस करा. चला 2 नंबर महारुद्र काळे वैभव माने, निलेश केदारी काय होतंय, अक्षय शेळके 5 मिनिटं. ऐका, पॉइंट वर बी नाही पैलवान प्रथमेश आणि निकेतन पाटील कुस्ती करा. गाजवा शिवराज राक्षे. थोड्याच वेळात एक महान महारुद्र कळेल. कुर्डुवाडी आणि महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अमोल दादा शेडगे या.
ए बिहार्या.
अमोल शेडगे, सागर द्यालेत का जोडीदार? हा.
टाक बरं. थांब, थांब, थांब.
हा, या अमोल शेडगे या. आता तुमच्या तोरणा केसरीला, राजगड केसरीला, महाराष्ट्राला सगळं निवेदन केलंय.
ते बिहार.
आता पोलीस दलमध्ये या इकडं अमोल भाऊ या. अमोल शेडगे महान मल्ल.
टाक.
आणि सगळे ते पैलवानांना अमोल भाऊ तुमच्या बरोबर उमेश बापू आहेत का तिकडे? दिघे, उमेश दिघे आहेत का? भगत, भगत, महाराष्ट्र पोलीस या. भगत साहेब, भगत साहेब या. भगत साहेब आहेत आपले. या पोलीस दलातले.
ए बिहार्या, ए बिहार्या.
आणि रोहित शिंगाडे यांचा सन्मान शिवाजी ज्ञानबा मुजुमले, अग्निशमन अधिकारी सचिन साहेबराव मुजुमले, रवी मुजुमले जिल्हा प्रमुख. वा, चला चला. महारुद्र काळे, महाफलदंडा ताकदीचा, निधड्या छातीचा गदा निधी सिद्धार्थ कांबळे, निखिल सिद्धार्थ कांबळे. कांबळे यांच्या स्मरणार्थ निखिल सिद्धार्थ कांबळे, बरोबर का नाही?
ही खाली बसू सगळी.
आपल्या डोक्यात फिट राहते एकदा, बरोबर का नाही?
आजच्या गाडी हॅलो.
दोन नंबर किती आले आता? दोन आता याला दोनच राहिले आता.
ओय सरपंच, खाली बसव ना सगळी.
चला. महारुद्र वैभव माने.
अरे हे दिसलं काय?
काका पवार वैभव.
हे बघ.
वा.
अरे कॅमेऱ्यात काय दिसना, खाली बसा की.
अमोल शेडगे, विश्वनाथजी मुजुमले.
ए बिहार्या.
सत्कार होतोय. थांबा, हे बक्षीस आहे, देवीचा प्रसाद आहे हा.
ए सरपंच.
बरोबर आहे ते कुस्ती.
खाली बसव की, इथे दिसना काय?
निकेतन पाटील आणि प्रथमेश अवताडे.
काय आता काय तो बॉस?
रवींद्र मजुमले, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र भाऊ, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र भाऊ मुजुमले, काकासाहेब चव्हाण यांची कुस्ती बराच वेळ झाली.
सरपंच, सरपंच.
ह्याला दाखव, ह्याला दाखव.
पैलवान घामाघूम झाली.